प्राध्यापक बालन गोरे सरांचा अमृत महोत्सव. माझा आवाज येतोय ना? या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कुर्डे साहेब या वयातही ते उपस्थित राहिले. आताच या ठिकाणी सुंदर मनोगत व्यक्त केलेले या तालुक्याचे लोकप्रिय नेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर. There is a Gavaskar in medicine cricket, so Bawaskar in medicine. इकडं गावस्कर आहेत आणि इकडं बावस्कर आहेत. माझे गुरु हिम्मतरावजी बावस्कर, पद्मश्री पुरस्कार प्राप्त सौ बावस्कर, आजचे उत्सव मूर्ती प्राध्यापक गोरे सर, सौ मंगल गोरे, कुलकर्णी सर, पवार साहेब, देसरडा मॅडम, बाबूराव गोरे, वसंत गोरे, राहुल गोरे, संदीप गोरे, सुधीर गोरे, सुप्रिया गोरे, सगळे गोरे आणि आपण सर्व. मला दोन गोष्टी, आता गोपनीय गोष्टीचं सिक्रेट तुम्हाला सांगायचंय. बावस्कर सर, मी 11वी 10वीला मेरिटमध्ये आलो आणि मी आर्ट्सला ऍडमिशन घेतलं होतं पीपल्स कॉलेजला. आणि माझे मेहुणे प्राध्यापक गोरे सर आले आणि म्हणाले, अरे दिलीप, तुला तुला डॉक्टर व्हायचंय, आणि तिथली TC काढून मी इकडं सायन्स कॉलेजला आणि डॉक्टर झालो, म्हणून एवढी सेवा घडली, त्याचं बीजारोपण त्यांनी केले. आणि मी MD झाल्यानंतर पुन्हा कंधारला आलो, कुठं जाऊ काय राहू सर, बावस्कर सर, की ते म्हणाले की तू ग्रामीण भागात ये, आणि त्यांच्या प्रेरणेनं मी मुखेडला आलो आणि आज एवढ्या लोकांना आपण न्याय देऊ शकलो. हे बऱ्याच लोकांना माहित नाही की मी आर्ट्सला ऍडमिशन घेतलं होतं, पण ते खरे जनक त्याचे तिकडून इकडं आणणारे ते आमचे गोरे सर आहेत. मी त्यांच्यावर तर बोलेलच. आज त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडला. बावस्कर सरांच्या बाबतीत सरांचं कार्य हिमालया एवढं आहे, त्यांच्याकडे मी दोनदा तीनदा गेलो. बावस्कर समजून घ्यायला बावस्करांच्या सहवासात जावं लागतं. आज बावस्करांचं नाव जगत विख्यात आहे. एकेकाळी कोकणामध्ये 40% विंचवानं माणसं मरायचे, सरांच्या संशोधनानं तो 0% आलाय. ही एवढी मोठी क्रांती वैद्यकीय क्षेत्रात आहे की जगातल्या सगळ्या जर्नलने बावस्कर सरांचं प्रकाशन केलं.
आणि बावस्कर सर म्हणजे व्हेरी सिंपल माणूस, की सरांकडे बघल्यावर असं वाटतं की अरे बापरे हा माणूस, पण ज्याला महान व्हायचे त्याला लहान व्हावं असं म्हणतात, ते सरांना परफेक्ट लागू होतं. हात म्हणाले पायाला, हात म्हणाले पायाला, अरे आम्ही एवढे स्वच्छ, आमच्या हातात एवढ्या सोन्याच्या अंगठ्या असतात, तुम्ही मळकट कळकट तरी लोक तुमच्यावरच डोकं का ठेवतात? पाय म्हणाले हाताला, त्यासाठी जमिनीवर राहावं लागतं. आणि Bawaskar is on the ground, जमिनीवर राहिलेले ते. आणि मग सरांच्या सहवासात आम्ही शोध निबंध लिहिले, त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकल्या. महाडला मी दोनदा तीनदा जाऊन आलो, पण त्यांची विद्वत्ता एक अफाट बुद्धिमत्ता आहे आणि आमच्या संदीपची बुद्धिमत्ता ही त्याच लेवलची आहे. कंधार सारख्या ग्रामीण भागातल्या मातीतला एक हिरा फोर्टिस मध्ये एमर्जन्सी हेड होतो आणि एवढ्या लोकांना तो जीवनदान देतो, हे फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळं आणि खरं सांगायचं म्हणजे मी धोंडगे साहेबांना अभिवादन करतो की धोंडगे साहेबांनी माझ्यावर पुत्रवत प्रेम केलं, पुत्रवत प्रेम केलं. आज ते नाही, या आमच्या सगळ्यांच्या शिक्षणाचं बीजारोपण झालं ते आमचे मामा कैलासवासी उमाजीराव गोरे आणि माझी आत्या बायनाबाई, की ती त्या काळात माझे वडील आणि ते दोघं अबकडई लिहायचे आणि ही खरी शिक्षणाची पेरणी होती. आज त्याचं वृक्षांत रूपांतर झालेलं आहे की या लोकांनी अबकड ई वाचलं, पुस्तक वाचणं सोपं आहे, अबकड ई वाचणं सोपं आहे सर, पण माणसं वाचणं फार अवघड आहे. आज मितीस ही माणसं वाचणारी माणसं आहेत. मॅडम, सरांनी लिहिलेल्या गोष्ट माणसाची या पुस्तकाचं प्रकाशन आणि तुम्ही मांडलेली त्याची पार्श्वभूमी खूप सुंदर होती. खरं म्हणजे ते उत्क्रांती दाखवली, आधी मानवाचा मानव झाला, सहज माझ्या डोक्यात विचार आला, आता मानवाचा पुन्हा आधी मानव व्हायला का? समाज त्या दिशेने आहे. माझा सर्पदंशाचा कार्याचा एवढा इथं चाललंय आता उदो उदो, पण आदमी में जहर इतना भर गया है कि विषधरों का सारा वंश डर गया है. एक दिन तुम जरूर सुनोगे कि आदमी के काटने से सांप कोई मर गया है. आता परिस्थिती भयानक आहे, सामाजिक परिस्थिती, पण प्राध्यापक बालन गोरेंसारखे शिक्षक, संदीप किंवा बावस्कर सरांसारखे दीपस्तंभ, समाज अजून पूर्ण गढूळ झालेला नाही, असे चार दीपस्तंभ आहेत म्हणून आपला देश टिकून आहे. मॅडम, तुम्ही सुंदर प्रस्तावना केली.
पुस्तक वाचणं सोपं आहे, माणसं वाचणं अवघड आहे. ग्रंथ आमुचे हाती, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ उधळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती, ग्रंथ शिकवती माणुसकी आणि ग्रंथ शिकवती शांती. ग्रंथ समजला की संत समजतो आणि संत समजला की भगवंत समजतो. हे ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे की ग्रंथ समजला की भगवंत समजतो. तर हे जे आमच्या भाऊजींनी गोष्ट माणसाची एक वैज्ञानिक पुस्तक लिहिलंय आणि त्या साहित्यामध्ये हा जो एक अमूल्य भर टाकलेली आहे, हे पुस्तक वैज्ञानिक पुस्तक आहे, हे प्रत्येकाने वाचावं. कसं आहे की अंधश्रद्धेची कात सोडून आपण विज्ञानाची कास धरली पाहिजे. आमच्या भाऊजीच्या जीवनामध्ये सुखी माणसाचं जीवन 5 प्रकारे मानलं जातं. पहिलं आरोग्य, आज 75 इयर्स ओल्ड आहेत ते. दुसरं साथीदार, त्यांच्या या सगळ्या कार्यात त्यांच्या पत्नी संदीपची आई सौ मंगल गोरे यांचा सिंहाचा वाटा आहे. तिसरं संतती, संदीप, सुधीर, सुप्रिया सगळे लोक डॉक्टर केले. आरोग्य, साथीदार, संतती, चौथं संपत्ती आणि पाचवं प्रतिष्ठा. हे 5 बोट हे सुखाची मोजल्या जातात. मला वाटतं की प्राध्यापक बालन गोरेंना भगवंतांनी हे पाचही सुख भरभरून त्यांच्या पदरात टाकली आहेत आणि यालाच तर सुखी जीवन म्हणतात. भगवंत कुणाला आरोग्य देतो तर संतती देत नाही, संतती देतो तर संपत्ती देत नाही, संपत्ती देतो तर प्रतिष्ठा देत नाही. पण तुमच्या पदरामध्ये भगवंतानं ही सारी सुख भरभरून टाकली आहेत. संदीपच्या बाबतीत खरं म्हणजे अमृत महोत्सव करणारी मुलं, अमिताभ बच्चनच्या एका आईच्या कार्यक्रमात बावस्कर सर एक कवी उठला की सामाजिक परिस्थिती अशी आहे की बूढ़ी माँ को दो बेटे थे, बूढ़ी माँ को दो बेटे थे, एक ऊपर रहता था एक नीचे रहता था. 15 दिन बूढ़ी माँ ऊपर रहती थी, 15 दिन नीचे रहती थी. जब 31 का महीना आता था तो बूढ़ी माँ भूखी रहती थी. हे वास्तव आहे, तुमच्या गावात आहे, याला आपण नाकारू शकत नाही. माझ्या ओपीडीमध्ये हे तर आमच्या बालन गोरे आणि मंगल गोरेंचं हे भाग्य आहे की तुमचे संस्कार आज फळाला आले. संदीप आणि या सगळ्या राहुल गोरे, सगळ्या पंकज, या सगळ्यांनी मिळून हा एवढा मोठा सोहळा. This is a booster dose for you. हे तुम्हाला हार्मोन आहे, तुमचं आयुष्य अशा सोहळ्यातून आपोआपच वाढणार आहे. खरं म्हणजे संदीपचं आणि त्याच्या भावंडाचं करावं तेवढं कौतुक आहे, कारण असे सोहळे फार कमी लोकांच्या नशिबात येतात. अमृत महोत्सव साजरा करताना 75 वर्ष, खरं म्हणजे आपण वाढदिवस साजरा करतो, वाढदिवस साजरा करताना असं म्हटलं जातं की लोक मेणबत्त्या फुकतात आणि हे ते, पण अमृत महोत्सव साजरा करताना आपण जगलो किती हे पाहणं गरजेचं आहे.
सिंहावलोकन ते भरभरून जगलेत. शिक्षकाच्या आयुष्यात दोनच रंग असतात, एक काळा आणि एक पांढरा. काळा म्हणजे फळा आणि पांढरा म्हणजे खडू. या दोन रंगाच्या साह्याने इथं प्राध्यापक मंडळी खूप आहे. हे गुरुजन आपल्या अनेक विद्यार्थ्याचं आयुष्य रंगमय आणि प्रकाशमान करतात. प्राध्यापक बालन गोरेंनी काळ्या आणि पांढऱ्या रंगाने तुमच्यापैकी अनेकांचं आयुष्य रंगीन केलेलं आहे. आणि हीच तर खरी शिक्षकाची संपत्ती आहे. शिक्षकाची संपत्ती काही CR मध्ये नसेल किंवा लॅक्समध्ये नसेल, पण शिक्षकाची संपत्ती त्यांनी घडवलेले विद्यार्थी असते आणि समाज त्याची फळं चाखत असतो. मला असं वाटतं की हे एका शिक्षकाचं यश आहे. आज बाप म्हणून त्यांचं, आई वडील म्हणून त्या दोघांचा ऊर भरून आला असेल, पण खरं म्हणजे हा अमृत महोत्सव पाहून इथं कोणी तरुण मंडळी असेल तर त्यांनी पण याच्यापासून प्रेरणा घ्यावी. संदीप म्हणाला, लई अवघड हाय गड्या समजायला बाप र, अरे बाप समजायला बाप व्हावं लागतं. हे तर निसर्गाचं निर्विवाद सत्य आहे. आणि मग तिथं तुमची डिग्री शिक्षण काही लागत नाही, आई समजायला आई व्हावं लागतं. तर आज बालन भाऊजींचा हा एवढा मोठा सुंदर सोहळा साजरा होतोय, आमचाही ऊर भरून आलाय. कारण म्हणजे त्यांना 100 वर्ष दीर्घायु आयुष्य लाभेल. भाऊजींनी हे पुस्तक लिहिलंय, उत्क्रांतीवरचं पुस्तक आहे. आणि शेतीचा शोध लावला, स्त्रियांनी अग्नीचा शोध लावला आणि स्त्रियांना निर्मितीची शक्ती परमेश्वरांना बहाल केली, म्हणून आज ही विश्वाची निर्मिती झाली. तर या प्रसंगी मी आता अधिकच न बोलता या जोडीला मी दीर्घायुष्य लाभण्याचं मी अगदी भगवंताच्या चरणी, अनंताच्या चरणी ही प्रार्थना करतो. बावस्कर सर 3 दिवसापासून कंधारमध्ये आहेत. कारण म्हणजे कंधारवासियांना अभिमान वाटला पाहिजे की एवढ्या मोठ्या माणसाचे ज्याचं जगामध्ये नोंद होते त्यांचे पाय या भूमीला लागले. कंधारच्या लोकांनी ही अभिमानाची गोष्ट तुमच्या हृदयात सदैव ठेवली पाहिजे. आणि पुनश्च गोरे सरांचा अमृत महोत्सव साजरा करताना मला एवढंच म्हणायचं आहे की संदीप आणि त्याच्या भावंडांनी फार सुंदर सोहळा हा आयोजित केला, एवढे मान्यवर या ठिकाणी लाभले आणि एक सुंदर कार्यक्रम होतोय. तर नाती जपून ठेवली की आयुष्य आपोआपच वाढतं. आणि आमचे भाऊजी नाती जपून ठेवण्यामध्ये अंधार फार झाला पंथी जपून ठेवा, अंधार फार झाला नाती जपून ठेवा असं जे म्हटलं जातं, तर ही नाती जपल्यानंतर असा हा सोहळा निर्माण होत असतो. भगवंत तुमच्या आयुष्यात अशी अनेक यशो शिखरे देवो ही प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.